Solapur च्या रामवाडी गोडाऊन येथे उद्या सकाळी सात वाजता Solapur तसेच माढा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होणार आहे. उद्याची मतमोजणी कशा पद्धतीने असेल याविषयीचा सराव आज वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गोडाऊन येथील प्रत्येक कक्षात घेतला आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये वीस ते पंचवीस फेऱ्या होणार आहेत. एकाच वेळी लोकसभा अंतर्गत येणाऱ्या सहाही विधानसभांमध्ये प्रत्येकी चौदा टेबलवर मतमोजणी सुरू होईल. सहाही मतदारसंघाची एकत्रित आकडेवारी तेथून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जाईल आणि तेथूनच त्या फेरीचा निकाल जाहीर होईल. साधारणतः सकाळी नऊ वाजेपर्यंत पहिल्या फेरीचा निकाल अपेक्षित आहे. या पाठोपाठ दर अर्ध्या तासाला पुढील फेऱ्या होतील. अंतिम निकाल दुपारी तीन वाजेपर्यंत लागण्याची शक्यता आहे. मतमोजणी केंद्रामध्ये उमेदवारांचे प्रतिनिधी, मतमोजणीसाठीचे नियुक्त सरकारी कर्मचारी, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांना सकाळी मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. निकाल ध्वनिक्षेपकावरून जाहीर केले जाणार आहे. या ठिकाणाचं संपूर्ण चित्रीकरण केलं जाणार आहे. या परिसरात त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. निवडणूक निकालानंतर सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करण्यावर लक्ष ठेवलं जाणार आहे. तर कोणत्याही प्रकारे मिरवणूक, रस्त्यावर येऊन जल्लोष करण्यास परवानगी देण्यात येणार नाही, असं पोलीस प्रशासनानं आधीच जाहीर केलं आहे. Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.